नंबर तीन.
स्वयंसेवक मुलं गुणपत्रक प्रत्येक ग्राउंडवर स्वयंसेवक मुलांनी गुणपत्रक आणायचे आहेत. या ठिकाणी वेळाधिकारी घेऊन येतात स्वतः. स्वयंसेवक मुलांनी गुणपत्रक सामना संपल्यानंतर लगेच घेऊन यायचं आहे.
आताच जो ग्राउंड नंबर तीन वर या ठिकाणी सामना झाला, ग्राउंड नंबर तीन वर जो सामना झाला मुलांचा, उधवा विरुद्ध कुर्जे, यामध्ये कुर्जे संघाने सहा गुणांनी विजय मिळवलेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन आणि पराभूत संघाचं कौतुक. त्यानंतर ग्राउंड नंबर तीन वर लगेच सामना सुरू होत आहे. दुसऱ्या फेरीतला पहिला सामना सुरू होत आहे, तलासरी विरुद्ध उपलाट पाटीलपाडा. त्या ठिकाणी पंच म्हणून काम पाहतील यशवंत थापड सर आणि ग्राउंड नंबर तीन वर मुले यशवंत थापड सर आणि नौशाद वट्टा सर. गुणलेखक म्हणून काम पाहतील लेखक म्हणून काम पाहतील सुरेश सदर सर ग्राउंड नंबर तीन वर आणि टाइम किपर म्हणून स्मिता खंडाळे. आपण कंटिन्यू करा ग्राउंड नंबर तीन वर. ग्राउंड नंबर तीन वर दुसऱ्या फेरीचा हा पहिला सामना ग्राउंड नंबर तीन तीन वर होत आहे मुलांचा, तलासरी विरुद्ध उपलाट पाटीलपाडा. पंच म्हणून काम पाहतील यशवंत थापड सर व नौशा वरटा सर. गुणलेखक म्हणून त्या ठिकाणी काम पाहतील स्मिता खंडाळेताई आणि वेळाधिकारी म्हणून काम पाहतील सुरेश सदर सर. गुणलेखक आणि वेळाधिकारी आपण आपसात ऍडजस्ट करू शकतात.
मैदान क्रमांक दोन वर सुरू असलेला सामना या ठिकाणी पंच म्हणून काम पाहणारे सुहास दांडेकर आणि मोहन पातळकर हे जिल्हास्तरीय पंच म्हणून कामगिरी बजावलेले उत्कृष्ट पंच या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. अगदी प्रत्येक सामन्याच्या वेळी त्यांचं उत्तम असं सहकार्य या ठिकाणी शाळेला असतं. आपलं खूप खूप या ठिकाणी स्वागत, अभिनंदन, आभार. त्यानंतर मैदान क्रमांक तीन वर उत्कृष्ट दोस्ती पंच या ठिकाणी आलेले आहेत. जवळपास सारख्याच वजन मापाचे यशवंत थापड नवशे वरठा यांनी आपला सामना लगेच सुरू करायचा आहे. मैदान क्रमांक तीन वर यशवंत थापड सर, नवशा वरठा सर, स्मिता खटाले ताई, सुरेश शेलर सर हे गुणलेखक व पंच म्हणून कामगिरी पाहत आहेत. मैदान क्रमांक तीन वरचा सामना लगेच सुरू होत आहे. आजच्या आंतरशालेय कबड्डी स्पर्धेसाठी अनेक देणगीदारांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यामध्ये अनिल राजपूत, देवदत्त मालकरी, अविनाश मालकरी, ज्ञानमाता सहकारी पतपेढी, युवक मंडळ सावरोली, चित्रा प्रवीण पाटील मॅडम, सुनील शिंदे सर, मुख्याध्यापक सदू कांटेला सर या सर्वांनी रोख स्वरूपात तसेच वस्तू स्वरूपामध्ये, चषक स्वरूपामध्ये शाळेला बक्षिसं देऊन या ठिकाणी उप उपकृत केलेला आहे. त्याबद्दल पुनश्च एकदा सर्व देणगीदारांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आभार.
ग्राउंड नंबर एक वर या ठिकाणी सामना सुरू आहे, मोरगाव विरुद्ध वरखंडा. आणि वरखंड्याची उत्कृष्ट अशी चढाई करताना मला वाटतं या ठिकाणी लॉन बसलेला आहे मोरगाव संघाला. फारच सुंदर आणि रोमांचकारक असा या ठिकाणी सामना सुरू आहे ग्राउंड नंबर एक वर. ग्राउंड नंबर दोन, ग्राउंड नंबर तीन, मैदानाच्या चहूबाजूने सर्व विद्यार्थी, व्यवस्थापक आणि गावातल्या या पंचक्रोशीतले सर्व या ठिकाणी खेळाडू प्रेमी या सामन्यांचा या ठिकाणी आनंद घेत आहेत. ग्राउंड नंबर एक वर मध्यंतरीनंतर दुसरा डाव या ठिकाणी सुरू झालेला आहे. दुसऱ्या डावानंतर हा सामना संपल्यानंतर त्याच ठिकाणी मुलांचा सामना सुरू होणार आहे, वरखंडा विरुद्ध मोरगाव. मुलींबरोबर देखील त्या दोन्ही शाळा समोर आलेल्या आहेत आणि मुलांबरोबर देखील त्या शाळांबरोबर या ठिकाणी सामना सुरू आहे. माची सर खूप उत्साही आहेत, त्या ठिकाणी सामन्याचा आनंद घेत आहे. व्यवस्थापक म्हणून आपली जबाबदारी पार पाडत आहेत. ग्राउंड नंबर दोन वर सुरू असलेला सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मुलींचा सामना सुरू होईल, कुर्जे विरुद्ध तलासरी. त्या ठिकाणी पंच म्हणून काम पाहतील दिलीप सुतार सर आणि वैभव एखंडे सर, गुरुलेखक म्हणून नितीन दांडेकर सर आणि क्रीडाधिकारी म्हणून प्रमिला कुराडेताई. सुरू असलेला सामना संपल्यानंतर शालापदाप्रमाणे या ठिकाणी या ज्ञानमाता सदन संस्थेच्या आंतरशालेय कबड्डी स्पर्धा अत्यंत नियोजनबद्ध अशा वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग यांच्या उत्तम अशा नियोजनात तसेच संपूर्ण ग्रामस्थांच्या सहकार्याने या स्पर्धा या ठिकाणी अत्यंत सुनियोजित अशा वातावरणामध्ये संपन्न होत आहेत.
या स्पर्धाचं सर्व या ठिकाणी क्रीडाप्रेमी आनंद लुटत आहेत. ग्राउंड नंबर तीन वर तलासरी आणि उपलाट पाटीलपाडा या दोन संघामध्ये दुसऱ्या फेरीतला पहिला सामना त्या ठिकाणी सुरू होत आहे. ग्राउंड नंबर एक वर सुरू असलेला सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मोडगाव विरुद्ध वरखंडा मुलांचा सामना सुरू होत आहे. त्या ठिकाणी पंच म्हणून काम पाहणार आहेत प्रवीण पडवले सर आणि अविनाश ठाकरे सर, गुणलेखक म्हणून सुनील शिंदे सर आणि वेळाधिकारी म्हणून कंटिन्यू.
बसलं रेडी वापस नाही दाखव दाखव. पहिले शिक्षकाला भेंडे, मग आपण खेळाडूला, मग अर्जुन. आपण युवक मंडळाला म्हणजे ते ट्रॉफी दिले ना हा. हा, खेळाडूंना होईल का? होईल का थोडं का? होईल की नाही खेळाडूंना? शिक्षकांना सांग, शिक्षकांना सध्या सांगतो, राहिला तर मग पाहू खेळाडूंना.
मैदान क्रमांक एक वरचा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मुलांचा सामना होईल मोडगाव विरुद्ध वरखंडा. त्या ठिकाणी पंच असतील प्रवीण पडवले सर, अविनाश ठाकरे सर, गुणलेखक सुनील शिंदे सर आणि वेळाधिकारी कांचन पाटील मॅडम. सुरू असलेला सामना संपल्यानंतर या ठिकाणी मोडगाव विरुद्ध वरखंडा मुलांचा सामना होईल. त्या ठिकाणी प्रवीण पडवले सर, अविनाश ठाकरे सर पंच असतील, गुणलेखक सुनील शिंदे सर असतील. आपला बॅच घेऊन जायचं आहे,
बस.
सही पण पक्की आहे आपली.
बस.
तुम्हाला सहकार्य लागलं तर आरिफा मॅडमचं सहकार्य घ्या, त्याच्याकडून प्रशिक्षण घ्या पाहिजे तर. अतिशय थंडगार आणि गोड अशी बातमी आताच मिळालेली आहे. युवक मंडळ सावरोली यांच्यातर्फे सर्व शिक्षकांसाठी तसेच खेळाडूसाठी गोड असं सरबत व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. युवक मंडळाचं खूप गोड गोड असं अभिनंदन. युवक मंडळ सावरोली यांच्यातर्फे शिक्षक तसेच खेळाडूसाठी गोड सरबताची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्या या गोड बातमीसाठी आपलं खूप गोड गोड असं आभार.
ग्राउंड नंबर दोन वर सुरू असलेला सामना. ग्राउंड नंबर दोन वर सुरू असलेला सामना संपल्यानंतर सुरू असलेला सामना संपल्यानंतर मुलींचा सामना त्या ठिकाणी सुरू होत आहे. कुर्जे विरुद्ध तलासरी. पंच म्हणून त्या ठिकाणी काम पाहणार आहेत दिलीप सुतार सर आणि वैभव लोखंडे सर. गुणलेखक म्हणून नितीन दांडेकर सर आणि मेळाधिकारी म्हणून प्रमिला कुराळेताई.
Time out, time time.